एखादी गोष्ट करायची जिद्द असेल तर ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी व्यक्ती सर्व प्रकारे प्रयत्न करते. ही ओळ मुंबईची काम्या कार्तिकेयन आणि तिचे वडील एस. कार्तिकेयन यांना उत्तम प्रकारे लागू होते. या बाप-लेकीने केलेली कामगिरी भारतासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. या दोघांनी 8849 मीटर उंच माउंट एव्हरेस्टवर 20 मे रोजी यशस्वी चढाई केली. महत्त्वाचे म्हणजे काम्या फक्त 16 वर्षांची आहे. काम्या मुंबईच्या नेव्ही चिल्ड्रन स्कूलमध्ये 12वीच्या वर्गात शिकत आहे. या खडतर प्रवासात आपल्या मुलीला साथ देणारे तिचे वडील एस. कार्तिकेयन हे भारतीय नौदलात कमांडर आहेत. काम्याने तिच्या लहान वयात ही असामान्य कामगिरी करून संपूर्ण जगाला प्रेरणा दिली आहे. माउंट एव्हरेस्ट सर करणारी ती भारतामधील सर्वात तरुण महिलांपैकी एक ठरली आहे. यासह ती नेपाळच्या बाजूने माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी सर्वात तरुण भारतीय आणि जगातील दुसरी सर्वात तरुण मुलगी ठरली आहे. काम्याने आतापर्यंत सहा पर्वत चढून जगातील सातही खंडातील सर्वोच्च शिखर सर करण्याचे आपले ध्येय पूर्ण केले आहे. या डिसेंबरमध्ये तिला अंटार्क्टिकामधील माउंट विन्सन मासिफ चढून सात समिट आव्हान पूर्ण करणारी सर्वात तरुण मुलगी बनायचे आहे. काम्या मूळची झारखंडची रहिवासी असून ती सध्या मुंबईमध्ये शिकत आहे.